नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एकदम अशी टेस्टी भाजी घेऊन आलेली आहे मालवणी पद्धतीमध्ये. तर ही भाजी आहे घेवडा आणि सुकटची. खूप सुंदर लागते. तुम्ही कधी बनवली असेल तर तुम्हाला माहिती असेल, पण नाही बनवली तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की ही भाजी आवडेल. आणि ही भाकरी चपातीबरोबर भाताबरोबर अप्रतिम लागते. आणि ही भाजी एकदा नक्की, खरंच सांगते मी, ट्राय करा, खूप छान लागते. टिफिनसाठी, आपल्या जेवणासाठी ही खूप सुंदर भाजी आहे. तर आधी मी तुम्हाला दाखवते ही भाजी कशी केली, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता मी घेतलेला आहे हा घेवडा. तर हा घेवडा मी आधीच साफ करून घेतलेला आहे. तर आणि एक वाटी असा घेवडा घेतलेला आहे आणि सुकट घेतलेली आहे. तर सुकट मी थोडी जास्त घेतलेली आहे, तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकट घेऊ शकता. तर आता ही सुकट ना कधी पण लक्षात ठेवा, भाजायची नाही, कारण भाजल्यामुळे ना ती सुकट नंतर एवढी टेस्ट लागत नाही त्या सुकटीला. तर आपण काय करायचं, हे पाण्यात भिजत ठेवायचं आहे. पंधरा मिनटं मी अशीच पाणी घालून याला भिजत ठेवणार आहे. तर सुकट आता भिजत ठेवली. आता घेवडा पण मी चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये पाच सहा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि ते चांगलं ठेचून घ्यायचे आहेत आणि ते घालायचे आहेत. त्याच्यानंतर मी तीन कांदे घेतलेत मोठे असे, ते बारीक चिरून घेतले. तुम्ही कांद्याचा वापर जास्त करू शकता, तर मी हे तीनच कांदे घेतलेले आहेत. तर आता हे चांगले असे बारीक आहेत, तर मी व्यवस्थित याला परतून घेणार आहे. तर चांगलं तर मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हळद व्यवस्थित परतून घ्यायची. हळद परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर मी आता ही फक्त एक चमचा घातलेला आहे, जास्त घालायचं नाही. तर आता हे व्यवस्थित चांगलं आलं लसूणची पेस्ट ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट, तर लाल तिखट बोललं तर हे मी काश्मीरी मिरची पावडर घातलेली, ते लाल नाही, तिखट नाही आहे. आणि दोन चमचे मी मालवणी मसाला. तर चमच्याचं प्रमाण तुम्ही बघ बघितलेलं आहे, तर चमचा असा काही मोठा नाही आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे घरामध्ये तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही तिखट घालू शकता. तर आता चांगला मसाला व्यवस्थित ह्या तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे दोन टोमॅटो घेतले, ते चांगले व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर कांदा आणि टोमॅटो जास्त वापरा ह्या भाजीला, अजून छान लागतं. आता ह्याला मी जर अशी एक मिनटं वाफ काढून घेते, म्हणजे जरा टोमॅटो जरा मेन होऊन जाईल. तर आता झालेला आहे. आता मी झाकण काढून बघा, मस्त असा रंगसुद्धा सुंदर आलेला आहे. तर आता चांगलं एकदा परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो चांगला आता हा मॅश झालेला आहे, बघा मस्त असा मेन झालेला आहे एकदम बऱ्यापैकी. आता याच्यामध्ये आपल्याला मगाशी घेवडा मी धुवून ठेवला होता, तर तो मी घातला. तुम्ही घेवड्याचा वापर जरा जास्त करू शकता, मी थोडा कमी केलेला आहे. तर आता हाही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, पाणी घालायचं नाही. आता याला झाकण लावून परत एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे.
तर वाफ काढून घेतली आहे. तर आता ही भाजी एकदा व्यवस्थित परतून घ्यायची. तर आता मगाशी मी जी सुकट भिजत घातली होती ती चांगली एकदा दोन त्याचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि मी दोन वेळा अजून ती धुवून घेतली आणि त्याचं चांगलं असं दाबून दाबून व्यवस्थित पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता ही चांगली सुकट स्वच्छ झालेली आहे. आता मी सुकट घातलेली आहे आणि सुकटसुद्धा अशीच घालून व्यवस्थित एकदा परतून घ्यायची आहे. तर आता ही बघा व्यवस्थित परतून झालेली आहे. तर आता ह्याला आपण पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून मी वाफ काढून घेते. तर चांगली ही बाष्पीभवनानेच चांगली आधी शिजून जाते भाजी. तर मग आता ही जरा शिजलेली आहे, अजून शिजवायची आहे आपल्याला भाजी. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे, कारण जराशी मला भाजी थपथपीत जरा आवडते. थपथपीत म्हणजे जरा मला थोडीशी वलसर भाजी आवडते, जास्त अशी सुकी भाजी मला आवडत नाही. तर त्याच्यामुळे मी याच्यात पाणी घातलं. तर तुम्हाला घालायचं तर तुम्ही घालू शकता, पण खरं तर भाजीमध्ये थोडंसं पाणी घाला. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि हे आहेत कोकम. तर कोकम मी का घातलेले आहेत, कारण ह्याच्यात सुकट घातलेलं आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये दोनच घातलेले, जास्त टोमॅटोचा वापर मी जास्त केलेलाच आहे, पण थोडंसं दोन अशी सोलं छोटीशी टाकलेली आहेत मी. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. तर त्याच्यामुळे ती भाजी अजून छान लागते. तर आता मी चांगली व्यवस्थित परतून घेतली आहे. आता ह्याला पाच मिनटं चांगली अजून वाफ काढून घ्यायची, पाच दहा मिनटं चांगली भाजी शिजून घ्यायची. तर चांगलं बघा असं हे पाणी आता मस्त असं सुटलेलं आहे आणि भाजी पण चांगली शिजलेली आहे. तर आता ही चांगली आता एकदा व्यवस्थित आपण परतून घ्यायची आहे ही भाजी. तर ही टेस्टी भाजी खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडं आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं घातलेलं आहे. तर चांगलं असं मी एक वाटी अशी छोटी एक वाटी खोबरं घातलेलं आहे. आता व्यवस्थित एकदा परतून घ्यायची आणि दोन मिनटं अशी अजून झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे. तर आता झालेले दोन मिनटं आणि बघा मस्त अशी ही कलर पण सुंदर आलेला आहे, सुंदर अशी भाजी रेडी आहे. तर ही भाजी बघा किती खायला खूप अप्रतिम भाजी आहे. तर तुम्ही नक्की ही टिफिनसाठी तयार करा भाजी आणि मुलांना नक्की द्या. बघा तुमची मुलं भाजी नक्की आवडीने खातील. तर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर काही या भाजीमध्ये जर चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगू शकता. मी तुम्हाला अशाच ह्या मालवणी पद्धतीतल्या भाज्या वगैरे असे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवत जाईल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.